नवी मुंबई महानगरपालिकेच्या परिवहन उपक्रम सेवेचे माजी सभापती प्रदीप गवस यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त सफाई कामगारांचा विशेष सत्कार करून सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले. या कार्यक्रमात त्यांनी सफाई कामगारांना पाणी गरम करण्याची किटली आणि थर्मास भेटवस्तू म्हणून प्रदान केले. तसेच प्रत्येक कामगाराला पेढा देऊन त्यांचा दिवस गोड करण्याचा प्रयत्न केला.
सफाई कामगार जे आहेत ते आपल्या नेरूळ नगराची म्हणा किंवा नवी मुंबईची सेवा करतात. सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून ते रात्री आपण लोक झोपेपर्यंत जी नगराची सेवा करतात, म्हणजे रस्ते, डागडुजी, स्वच्छता आणि नागरिकांचं संरक्षण करणं थोडक्यात त्यांच्या हातात आहे. त्यामुळे मला वाटलं की कामगार हे सेवा करतात आणि रस्त्यावर उतरून कुठलीही रोगराई असली तरी ते त्या रोगराईला न घाबरता आपला कचरा उचलणे किंवा रस्त्यावर घाण न करणे हे त्यांच्या हातात आहे आणि रोगराईमुळे मुक्त करण्याचं काम ते करतात. म्हणून खास करून त्यांना पेढा भरवून त्यांचा सत्कार करणं असं मला म्हणजे चांगलं आवडतं. दुसऱ्यांचा सत्कार करण्यापेक्षा त्यांचा सत्कार हा कारणी लागेल माझ्या, म्हणून मी त्यांचा सत्कार केला.
सफाई कामगारांच्या कठोर परिश्रमाची दखल घेत गवस यांनी त्यांच्या कार्याचे कौतुक केले. या सन्मानामुळे सफाई कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले असून त्यांनी प्रदीप गवस यांच्या संवेदनशील वृत्तीचे आणि सहृदयतेचे मनापासून आभार मानले.
त्यांनी सत्कार केल्याबद्दल त्यांचा आमचा धन्यवाद. आमच्या कामगारांचा सत्कार त्यांनी केला, ही चांगली गोष्ट केली. इथंच आम्ही सेक्टर 8-10 मध्ये आम्ही काम करतो. ते वेळोवेळी आम्हाला ते सहकार्य करत असतात. अजून पण आम्हाला कधी काय लागलं, मदतीला गरज लागली तर ते उभे राहतात आमच्या पाठीशी.
पहिल्यांदा मी गवस साहेबांचे सगळ्या स्टाफतर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि सेक्टर 10, 8 यामध्ये आम्ही कामगार काम करतो. नेहमी आमचं ते आम्हाला बोलून सत्कार पण आमचा करतात. गुलाबाचं फूल किंवा काहीतरी देऊन आमचा सत्कार करतात आणि आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य पण करतात.
सर्वप्रथम मी गवस साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि सर्व कामगारांतर्फे देतोय. आणि गवस साहेबांबद्दल सांगण्यात एवढंच मला खूप मनापासून एकदम हे वाटतंय की गवस साहेबांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. त्यांनी वेळोवेळी आमच्या पाठीशी कधीही उभे राहिलेले आहेत आणि जेव्हाही कुठेही सेक्टर 2, 8, 10 मधून आमच्यासाठी नेहमी सत्कार वगैरे असे कार्यक्रम ते राबवत असतात. असे ते काही कार्यक्रम राबवत राहो असेच आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतो आणि व्यवस्थित त्यांनी सर्व आम्हाला करावं हीच अपेक्षा आणि त्यांना परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रदीप गवस यांनी यापूर्वीही अनेक सामाजिक उपक्रमांद्वारे समाजातील विविध घटकांना मदत आणि प्रोत्साहन दिले आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.